नमस्कार, Chitra Katkar Kitchenमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज आपण चिकन लॉलीपाॅप बनवूया. ते लहान मुलांना खायला खूपच आवडतात. चला आता कृतीकडे वळूया. इथे मी चिकनचे 4 लेग पीस घेतलेत आणि 2 विंग्स घेतलेत. हे मी स्वच्छ धुवून घेतलेत, त्यांना हलकेसे कट करून घेतलेत. आता यांना मॅरिनेशन करून घेऊया. चवीप्रमाणात मीठ टाकते. पाव चमचा मिरी पावडर आहे ही टाकते. 1 मोठा चमचा व्हिनेगर घेतले ते घालूया. हे सर्व मिक्स करून मॅरिनेशन करून ठेवते. हे मॅरिनेशन करून तुम्ही रात्री ठेवलात आणि सकाळी बनवलेत तरी चालेल, किंवा तुमच्याकडे वेळ कमी असेल तर तुम्ही 1 तास तरी मॅरिनेशन करून ठेवू शकता. हे अर्धा तास मॅरिनेशन करून फ्रीजमध्ये ठेवलेलं, ते आता फ्रीजमधून बाहेर काढले. त्याच्यामध्ये हा लॉलीपाॅप मसाला घालते.
इथे आपल्याला लॉलीपाॅप मसाला घालायचा आहे कारण त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर मिक्स असतं. इथे तंदुरी मसाला वापरला तर ह्या लॉलीपॉपला कोटिंग येणार नाही.
हा संपूर्ण पॉकेट मी याच्यामध्ये घालून घेतले. 1 चमचा आळा लसूण पेस्ट हे मिक्स करून घेते. हा मसाला सर्वीकडे पीसला लावून घेऊया.
आणि ह्यामध्ये आता आपण एक अंड फोडून टाकूया.
सर्व पीसला अंड कोट करून घेऊया. ते हे मॅरिनेशन करून ठेवलेलं अर्धा तास ठेवून देऊया. इथे अर्धा तास झालेले आहे. आता इकडे आपण तेल गरम करायला ठेवले. इथे मॅरिनेशन केलेला थोडासा मसाला घेते. इथे तेल कसं गरम झालंय ते ओळखण्यासाठी आपण थोडंसं टाकून बघूया. हे वरती आलं म्हणजे आपलं तेल छान गरम झालंय. इथे फ्राय करण्यासाठी लेग पीस तेलामध्ये सोडते. इथे चिकन लॉलीपाॅप तळण्यासाठी डीप कढई घ्या, म्हणजे ते चांगले तळले जातील. इथे आणखी एक विंग आहे, तेही मी त्या तेलामध्ये सोडते. इथे मी गॅसची फ्लेम हाय ठेवले. हे पीस तळताना गॅसची फ्लेम हायच ठेवायची असते आणि हे टाकल्या टाकल्या परतवायला जायचं नाही, नाहीतर त्याचं कोटिंग निघेल. 2 ते 4 मिनिटं होऊन द्यायचे, नंतर पलटी करायचे. इथे तुम्ही बघू शकता खालची बाजू होत आले. वरून तेल फेकूया. इथे आपली एक बाजू शिजत आले, आता आपण पलटी करून घेऊया. इथे मी गॅसची फ्लेम हाय ठेवलेली, ती मी मीडियम केले आणि हे आता आपले तळून होत आले, हे मी काढून घेते.
असं तेल संपूर्णपणे नितळून घ्यायचं पीस काढताना.
अशा प्रकारे हे दुसरे 2 पीस आहेत ते पण मी फ्राय करून घेते.
अशा प्रकारे सर्वांच्या आवडीचे चिकन लॉलीपाॅप तयार आहेत. हे लॉलीपाॅप खूपच चविष्ट झाले आहेत. मी आशा करते ही रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल तर या व्हिडिओला शेअर करायला आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मस्त खा आणि स्वस्त रहा. धन्यवाद.